Ram Ram
आणि अर्नाळ्यातील ही दोन मंदिरं आणि दोन मंदिरांच्या निघणाऱ्या पालख्या. आज भंडारा संकल्पना कुपनच्या माध्यमातून सुरू आहे आणि हा चौकीतला राम साता समुद्रापार गेलेल्या लोकांना देखील एकत्र आणतो. आणि नमस्कार मित्रांनो, Koliyache Bol या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी ninad patil आणि अर्थातच तुमच्यापर्यंत video पोहोचवणारा प्रसाद मेहर. आता आपण आहोत अर्नाळ्यातील जुना कोळीवाड्यातील राम मंदिरात आणि आता आपण Ram Navmi निमित्त रामजन्माचा सोहळा कव्हर करणार आहोत. मित्रांनो, 550 वर्षानंतर आपलं अयोध्येतील राम जन्मभूमीत राम मंदिर उभं राहिलं. त्या पार्श्वभूमीवर ही पहिली Ram Navmi आणि ही Ram Navmi खासच असणार आहे. आणि जे वातावरण अयोध्येत आहे तेच तुम्हाला आमच्या कोळीवाड्यातच बघायला मिळेल. रामायणामध्ये हिंदू धर्म संस्कृतीतील जे उदात्त भव्य उत्कटता आहे त्याचा परमोत्कर्ष आपल्याला रामायणात मिळतो. वैश्विक वाङ्मयात रामायणाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. संस्कृत भाषेत मूळ वाल्मिकी रामायणावरून जवळपास 95 ते 97 वाङ्मय निर्माण झाली. एकीकडे संत कबीर म्हणतात, पढ़ने की हद समझ है, समझ की हद ज्ञान, ज्ञान की हद रामनाम है, असं संत कबीर म्हणतात. त्यानंतर गदिमांनी गीत रामायणाच्या माध्यमातून अक्षरशः कळस चढवला. चैत्र शुद्ध नवमी आणि सगळं गंधयुक्त वातावरण, अशी गदिमांनी वर्णन केलेलं वातावरण आता आपण प्रत्यक्ष कोळीवाड्यात जाऊन अनुभवणार आहोत. आणि आमचे कोळी बांधव, तुम्ही कुठल्याही कोळीवाड्यात जा, तुम्हाला हमखास रामाचं मंदिर आढळून येईल. रामावर, प्रभू रामचंद्रावर कोळी बांधवांची नितांत श्रद्धा असते आणि आज तुम्ही एक नक्कीच वेगळं वातावरण अनुभवणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि रामजन्माची वेळ नजीक येऊन ठेपलेले आणि आपणही आता त्या ठिकाणी जातोय आणि हा मंगलमय क्षण तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. चला तर थेट जन्मस्थळावर, रामजन्मोत्सवाच्या ठिकाणी.
या रामफल घ्या, रामफल.
तर मित्रांनो, आता आपण सभा मंडपाच्या दिशेने आहोत.
पुत्रकामेष्टी यज्ञान होऊन स्वतः अग्निदेव प्रगट झाले, अग्निनारायण प्रगट झाले
सगळे आमच्या कोळी महिला बंधू असतील, एका वेगळ्या रंगसंगतीमध्ये अगदी तल्लीन होऊन या कीर्तनाचा आस्वाद घेत आहेत अगदी पुरुष मंडळी.
आणि दशरथाला सांगितलं, तुझ्या पुत्रकामेष्टी यज्ञाला मी प्रसन्न आहे. दशरथा, घे हे पायसदान, तुझ्या यज्ञ मी प्रगट जाहलो, हा माझा सन्मान.
आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सगळे भाव तुमच्यापर्यंत पोहोचतीलच.
अग्निनारायण म्हणतो, तुझ्या यज्ञामध्ये मी प्रगट व्हायला मला मिळणं हा माझा सन्मान.
माध्यान्ह काळाला अभिजित नक्षत्रावरती चैत्र शुद्ध नवमीचा दिवस. अमर कुसुम घन वर्षती, साठी सूर्यनारायण आकाशामध्ये माध्यान्ही थांबले आणि बरोबर माध्यान्ह काळाला अभिजित नक्षत्रावरती चैत्र शुद्ध नवमीचा दिवस. अमर कुसुम घन वर्षती, अमर कुसुम घन वर्षती, तननन करीती समस्त गंधर्व. अमर कुसुम घन वर्षती, तननन करीती समस्त गंधर्व. सर्वत्राना झाले, सर्वत्राना समस्त गंधर्व. अमर कुसुम घन वर्षती, तननन करीती समस्त. 500 वर्षानंतर जशी अयोध्या आता सजली होती 22 जानेवारीला, अशी अयोध्या सजली रामांच्या जन्मकाळासाठी. आणि प्रत्येक जण हातामध्ये फुलं घेऊन उभा आहे, कोणी हातामध्ये नगारे घेऊन उभा आहे, कोणी हातामध्ये अन्य काही घेऊन उभा आहे. भगवंताच्या स्वागतासाठी प्रत्येक जण आतुर आहे, कधी येणार, कधी येणार, कधी येणार. आणि ती वेळ जवळ आली, बरोबर सूर्यनारायण चढत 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 बरोबर डोक्यावर माध्यान्ही आले. आणि माध्यान्ही येऊन सुद्धा काही काळ थांबले. कशासाठी? आपल्या कुळा झाले आनंदाचे असे महापर्व. Ram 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 Sitapati, Ram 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 Sitapati, Ram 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 Sitapati, Ram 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 Raghottam, Ram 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 Sitapati, Ram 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 Raghottam, Ram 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 Sitapati, Ram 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 Raghottam, Ram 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 Sitapati, Ram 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 Sitapati, Ram. राजाधिराज प्रभु रामचंद्र राम राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. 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 रघुपती राघव रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. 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 राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, रामचंद्र भगवान की, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, राजाधिराज प्रभु रामचंद्र भगवान की, राज प्रभु रामचंद्र भगवान की. निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी. देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की, देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की, देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की. देव दुवाणी आता पुसा छान. देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की, देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की, देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की. देवनाथ प्रभु अंबर या विश्वा की, देवनाथ प्रभु अंबर या. छान पुसून घ्या. अंग त्याचे पुसनी वस्त्र झाकी हो, अंग त्याचे पुसनी हो, खाणी तिचिया भाग्याची कोण वाणी हो, न्हाणी न्हाणी त्या ते न्हाणी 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 त्या निर्मला ते न्हाणी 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 त्या. ज्याच्या स्नेही देह भाव केले परत, ज्याच्या स्नेही तारिली सकल दुरिते, ज्याच्या स्नेही सायुज्य सौख्य भरते, ज्याच्या स्नेही जावळ माती करीते हो, ज्याच्या स्नेही जावळ माती करीते हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी. गंगा जन्मी ज्याची या चरण कमळी, गंगा जन्मी ज्याची या चरण कमळी, या न्हाणी खाणी तिची या भाग्याची कोण वाणी हो, खाणी तिची या भाग्याची कोण वाणी हो, घेऊन लावी कपाळी हो, पदीची माती घेऊन लावी कपाळी हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी. या विश्वाती देववाणी आता पुढचा छंद. देवनाथ प्रभु अंबर या विश्वाती, देवनाथ प्रभु अंबर या न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी, निर्मला ते न्हाणी, निर्मला ते न्हाणी. राजा रघुराज.
जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना मुद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे पाळणा लावविला अयोध्येच्या कुशी बाळा जो जो रे कुळभूषण दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम वरती पौडले कुलदीपक त्रिभुवन नायक निद्रा करी बाळा हलवी कौसल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे वरशिली सुरवरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे कुलभूषण दशरथ.
रामजन्माचा सोहळा तुम्ही जुना कोळीवाड्यातून पाहिला आणि आता आपण त्या जुना कोळीवाड्यापासून जे आपण आधीच्या व्लॉगमध्ये पाहिलेलं राम मंदिर, ज्याला 140 वर्षाची परंपरा आहे, अगदी हे मंदिर पाहिल्यानंतर तुम्हाला पेशवे काळाची आठवण येईल. बाजूलाच तेंडुलकर वाडा आहे आणि आता इथल्या रामजन्म उत्सवानंतरचा माहोल, इथलं वातावरण आपण आपल्या व्हिडिओमध्ये बंदिस्त करूया. चल प्रसाद. जन्मानंतरची लगबग, आता जवळपास वाजलेला आहे 1:30, पण गर्दीही तेवढ्याच भाविक तल्लीनतेने दर्शन घेत आहेत. आणि तुम्ही बघत असाल या व्हिडिओच्या माध्यमातून, याआधी या मंदिरावर व्लॉग झाला आणि साधारण या मंदिराची धाटणी पाहिली तर आपल्याला पेशवे काळाची आठवण येईल आणि लवकरच या मंदिराचाही जीर्णोद्धार होणार आहे. आणि अर्नाळ्यातील ही दोन मंदिरं आणि दोन मंदिरांच्या निघणाऱ्या पालख्या आणि त्या दोन पालख्यांचं अर्नाळा पार नाक्यावर होणारं मिलन हा सगळ्या पंचक्रोशीतून येणाऱ्या भाविकांचा कुतूहलाचा विषय असतो. अगदी भाव, भक्तिभाव, अगदी हा भाग आहे तो कुडाळकरांचा म्हणून ओळखला जातो. म्हणजे कोकणात आढळणारी मंडळी सामंत, तेंडुलकर, परुळेकर ही सगळी. आणि आज ही मंडळी साता समुद्रापार गेलेली आहेत आणि अगदी आपल्या ह्या गावचं नाव देखील उज्ज्वल केलेलं आहे. अगदी एकेकाळी 70-80च्या दशकामध्ये उभ्या महाराष्ट्राला वेड लावणारे बाबुराव अर्नाळकर ह्याच अर्नाळ्यातील. तर ह्या ज्या भंडारा संकल्पना कुपनच्या माध्यमातून सुरू आहे, मग ही संकल्पना का सुरू करण्यात आली हे आपण तुषार सामंत म्हणून आहेत, तुषार काका आहेत, ते आपल्याला या संकल्पनेविषयी थोडक्यात माहिती देतील. आपल्यासोबत तुषार काका आहेत आणि देवधर्माच्या कार्यक्रमात नेहमी अग्रेसर, म्हणजे मागे मी त्यांच्याकडूनच ऐकलं होतं ही जी भंडारा ही संकल्पना तुमच्या मनात कशी आली?
ही संकल्पना अशी आली की पूर्वी लोक असं होतं की लोकांच्या घरी पै पाहुणे जात होते, पण कालांतराने महागाई वाढली, येणं जाणं पाहुणचार करणं बायकांना आणि घरच्या लोकांना थोडंसं जड जात होतं. तर मग लोक लाजायला लागली की अरे आपण कसं जायचं, याच्या घरी एवढी लोक घेऊन कसं जायचं. मग यायची ती कमी कमी झाली. आणि आमचा उद्देश हा होता की त्यांनी रामाची सेवा करायला यावं, मुद्दामून प्रसादासाठी यावं आणि करावं, पण ते असल्यामुळे ते यायचे बंद व्हायला लागले, कमी व्हायला लागले. तर म्हणून त्याच्यातनं असे आले की अरे प्रॉब्लेम काय आहे, तर जेवणाचा प्रॉब्लेम आहे. जेवण जेवायला लाजतात, अन्न दान करायला की अन्न वाढायला कोणाला आपल्याला पुण्य मिळणार आहे, पण समोरच्याला ती लाज वाटत होती की आपण कसं जायचं. म्हणून माझ्या डोक्यामध्ये ही आयडिया आली की आपण जर देवळामध्येच एक कमी शुल्क घेऊन जर आपण चालू केलं तर त्याच्याने तो काय फरक पडेल आणि ते उत्पन्न आपण देवळालाच द्यायचं, आपण स्वतः घ्यायचं नाही. म्हणून मी ह्याच्यातनं ही संकल्पना माझ्या डोक्यात आली आणि मी हे चालू केलं. हे चालू केल्यानंतर असं झालं की पहिल्या वर्षी जवळजवळ 100 150 माणसांचा मला प्रतिसाद मिळाला, त्याच्यानंतर 250-300चा मिळाला. आज असं करता करता आज जवळजवळ 1700 1800 2000 पर्यंत लोक जेवत आहेत. आज पूर्वी आम्ही 10-20 रुपये कुपन घेतो, आज आम्ही त्याची कुपनची 40 रुपये घेतो, पण ते सुद्धा कुपन आम्ही त्याचे पैसे जे आहेत ते देवळाला देतो. आणि त्याच्यामुळे परत जो लांब आमच्या गावापासून आमच्या ह्याच्यापासून जो लांब गेलेला जो होता परिवार आमचा, तो परत एकत्र आला आणि गुणागोविंदाने परत त्यांना मजा यायला लागली की अरे उत्सवात आहे, आता कधी गेलो तरी आपल्याला प्रॉब्लेम नाही आहे, तर आपल्याला दोन घास रामाच्या प्रसादाचे मिळणार आहेत. आणि त्याच्यातनं हे आम्ही असं चालू केलेलं आहे.
मुळात ही संकल्पना दूर गेलेल्या लोकांना एकत्र आणण्यासाठी होती,
जवळ आणण्यासाठी होती. भक्तांना रामाच्या चरणी परत यावं, आणि त्यांना असं वाटू नये की आपण परक्यांकडे गेलो, आपण आपल्या गावात परत आलेलो आहोत, आपलंच घर आहे. आणि असं करून हे संकल्पना चालू केली आणि त्याच्यात आम्ही आता आज हे चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे.
आणि हा चौकीतला राम साता समुद्रापार गेलेल्या लोकांना देखील एकत्र आणतो. आणि आता तुम्ही हा व्हिडिओच्या माध्यमातून जी भंडाऱ्याची लाईन सुरू आहे, आता काका म्हटले 150 आणि हा आकडा आता 2000 पर्यंत गेलेला आहे.
हो.
आणि मला वाटतं की प्रत्येक कार्यात आपल्या प्रभू रामचंद्र उभं राहतात, ही अनुभूती आपण साक्षात बघतोय.
उभे राहतात. होय. आज म्हणजे काही कमी पडत नाहीये.
अगदी प्रत्येक दैवी कार्याची आपल्या अनुभूती येते.
हा प्रति अद्भुत आहे की एकाने ज्याला सुरुवात केली, आज त्यांचे 10 झालेले आहेत येणारे.
क्या बात आहे, क्या बात आहे.
एवढं आमच्याकडे आता दोन याच्या म्हणजे आता हा विचार करायला गेलो तर हा भंडारा पूर्ण आम्हाला फुकट पडतोय की हा देतो, तो देतो, तो देतो, असं करून हे.
म्हणजे कोणी म्हटले ते चुकीचं म्हटलं नाही. आम्ही काय कुणाचे खातो, श्रीराम आम्हाला देतो. धन्यवाद काका. चला, या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसाद आणि मीही या प्रसादाला, जेवणाचा नाही प्रसादाचा आस्वाद घेतोय आणि ही दैवी अनुभूती अनुभवतोय. तुम्ही मगाशी तुषार काकांच्या मुखातून ऐकलंच, आम्ही काय कुणाचे देतो, खातो, श्रीराम आम्हाला देतो. चला, हा रामांचा प्रसाद आम्ही भक्षण करतोय. तर मित्रांनो, तुम्ही राम जन्मोत्सव पाहिला, चौकीतल्या राम मंदिरात सुरू असलेली देव दर्शनासाठी रेंग, भंडाऱ्याचं आयोजन, अगदी भक्तिभावाचं वातावरण पाहिलं. आपला video आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. हा झाला ह्या राम जन्मोत्सवाचा पूर्वार्ध, Ram Navmi चा पूर्वार्ध. उत्तरार्ध हा संध्याकाळपासून सुरू होणार आहे. संध्याकाळी यात थोडा बदल होणार आहे, भाव भक्ती वा तोच असणार आहे, पण कोळीवाड्यातला जल्लोष काय आहे हा तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही अनुभूती घ्यायची असेल तर आपलं koliyachebol या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्रीराम.